मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा. मान तालुक्यातील म्हसवड येथील सामाजिक कार्यकर्ते अजिनाथ केवटे यांच्या विरोधात म्हसवड पोलीस स्टेशनमध्ये अल्पवयीन मुलीचा आणि तिच्या आईचा विनयभंग करून मारहाण करून जातीवाचक शिवीगाळ केल्याबद्दल विनयभंग, पोक्सो आणि ॲट्रोसिटीचा गुन्हा दाखल करण्यात आला असून आरोपी अजिनाथ केवटे यास अटक करण्यात आली आहे. या कारवाईमुळे म्हसवड शहरामध्ये एकच खळबळ उडाली आहे. याबाबत म्हसवड पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार बुधवार दोन जुलै दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी साडेआठ वाजता म्हसवड येथील माणगंगा नदीच्या पुलाजवळ एक टू व्हीलर गाडी बंद पडली होती. त्यावेळी गाडी चालक मिस्त्रीला आणण्याकरिता गेले असताना अजिनाथ केवटे यांनी त्यांच्याजवळ जाऊन बोलून त्यांची विचारपूस केली आणि लहान मुलीच्या आईला बाजूला गेल्याचे पाहून अजिनाथ केवटे यांनी लहान मुलीचा विनयभंग केला आणि आई लहान मुलीकडे धावत येत असताना तिचा हात पकडून तिच्या कानाखाली मारली. त्यावेळी तिच्या हातातील बांगड्या फुटून बांगड्यांच्या काचा हाताला लागल्या. या दोघांचा आरडाओरडा ऐकून वडील धावत आले. त्यावेळी अजिनाथ केवटे यांनी केलेल्या गैरकृत्याबद्दल सांगत असताना अजिनाथ केवटे यांनी वडिलांना अश्लील आणि जातीवाचक शिवीगाळ देऊन निघून गेला. अजिनाथ केवटे यांनी विनयभंग करून जातीवाचक बोलून अपमानित केला आहे, अशी तक्रार म्हसवड पोलीस ठाण्यात दिली आहे. पोलीस उपविभागीय अधिकारी अश्विनी शेंडगे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक सोनवणे करीत आहेत. मान चौफेर न्यूज संपादक बापूसाहेब मिसाळ. आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.